शरद पवार यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा शनिवारी म्हणजे 21 डिसेंबरला मस्साजोगला भेट दिली. त्यावेळी अजितदादांनी Santosh Deshmukh यांची हत्या झाली आहे याचं दुःख सगळ्यांनाच आहे. या घटनेमागं जो कोणी मास्टर माइंड आहे तो शोधला जाईल, कुणाचाही राजकीय हस्तक्षेप या तपासात होणार नाही असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिला. अजित पवारांच्या मस्साजोगच्या भेटीनंतर बीड जिल्ह्यात मात्र एकाच गोष्टीची चर्चा चालू झाली आहे. ती गोष्ट म्हणजे अजितदादांनी आता बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं. बीडचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन हीच मागणी केली आहे. अर्थात बजरंग सोनवणेंच्या मागणीचा दुसरा अर्थ हाच की धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद दिलं जाऊ नये. दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा मस्साजोगच्या प्रकरणावरनं धनंजय मुंडेंना धारेवर धरत देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी केली आहे. आता सुरेश धस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय, त्यामुळे वाटलं असतं तर मुख्यमंत्र्यांनी सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांच्या विरोधात काहीही बोलण्यापासून अडवलं असतं, पण तसं काही झालेलं दिसत नाहीये. सुरेश धसांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या विरोधात आक्रमक असा पवित्रा घेतलाय. आता वरची ही दोन्ही उदाहरणं सांगण्याचं कारण इतकंच आहे की सध्या बीडच्या राजकारणात सुरू असलेल्या चर्चा, वाल्मिक कराड यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आपला डाव खेळतायत अशा चर्चा सध्या बीडमध्ये रंगल्यात. याला काही कारणं सुद्धा असल्याचं म्हटलं जात आहे, पण खरंच असं काही घडतंय का? धनंजय मुंडेंचा गेम नेमकं कोण करतंय, देवेंद्र फडणवीस की अजितदादा? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आज मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या होऊन तब्बल 16 दिवस उलटलेत, पण या हत्येचे मुख्य आरोपी असल्याचा आरोप असलेले वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले अजूनही फरार आहेत. हे दोन्ही आरोपी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे आरोपींना पकडण्यात दिरंगाई होतीये का असा प्रश्न सध्या पोलीस प्रशासनाला विचारला जातोय. आता पोलीस प्रशासन येतं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अंडरखाली, त्यामुळे आरोपींना पकडण्यात दिरंगाई कोण करतंय याचं उत्तर कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच देतील असं म्हटलं जातंय. या सगळ्या आरोपांदरम्यान देवेंद्र फडणवीसांनी बीडच्या पोलीस प्रशासनात बदलही केलेत. त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करत नवनीत कावत यांची नियुक्ती बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून केली आहे. विधानसभेत बोलताना सुद्धा फडणवीसांनी असं म्हटलं होतं की देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडबद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणाकुणासोबत त्याचे फोटो आहेत याचा विचार न करता कारवाई केली जाईल. आता या सगळ्यामध्ये शंका तेव्हा उपस्थित होतीये जेव्हा आरोपी अजूनही सापडलेले नाहीयेत, ते सुद्धा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असताना. हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सुद्धा वाल्मीक कराड नागपूरमध्येच लपून बसलाय असे आरोप केले होते. थोडक्यात सांगायचं तर आरोपींचं 16 दिवस न सापडणं यामुळे वाल्मीक कराड यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडेंचा गेम तर कोणी करत नाहीये ना, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. पण मग पहिला प्रश्न येतो, देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा गेम का करतील? राजकीय वर्तुळात असलेल्या चर्चांनुसार मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध पूर्वीपासूनच फार चांगले आहेत. धनंजय मुंडे पूर्वी भाजपात असल्याने हे दोन्ही नेते एकमेकांच्या जवळचे. उलट मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळी अशा चर्चा होत होत्या की अजितदादा धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्यासाठी उत्सुक नव्हते. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी हस्तक्षेप केला आणि धनंजय मुंडेंना मंत्री केलं. त्यामुळे फडणवीस धनंजय मुंडेंचा गेम का करतील असा प्रश्न या सगळ्या पार्श्वभूमीवर उपस्थित होतोय. पण यावर सुद्धा शंका घेण्याची जी काही कारणं समोर येत आहेत त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांचं मुंडेंविरोधात आक्रमक होणं. सुरेश धस हे मूळचे भाजपचे. 2009 साली त्यांनी भाजप सोडली आणि राष्ट्रवादीशी घरोबा केला. पण 2017 साली सुरेश धस हे स्वगृही म्हणजे भाजपात परतले. पण सुरेश धस कुणामुळे भाजपात आले तर देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच. सुरेश धस भाजपात आल्यावर फडणवीसांनी त्यांना बळ देत विधान परिषदेची आमदारकी दिली. इतकंच नाही तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सिटिंग जागा अजितदादांच्या आमदाराची असताना फडणवीसांनी आष्टीचे अजितदादांचे आमदार बाळासाहेब आजबे यांना डावलून सुरेश धसांना उमेदवारी दिली. आता सुरेश धस संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या विरोधात सगळ्यात जास्त आक्रमक झालेत. धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मीक कराड यांना जेवढं विरोधकांनी फैलावर घेतलं नाहीये तेवढं धसांनी घेतलंय. अशा वेळी निकटवर्ती असणाऱ्या धसांना फडणवीस शांत करू शकले असते, पण फडणवीस तसं काही करताना दिसत नाहीत. उलट फडणवीसांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करत सक्षम अधिकारी असणारे नवनीत कावत यांची नियुक्ती केली आहे. मग या सगळ्यातच फडणवीसांनी धनंजय मुंडेंना क्लिअर मेसेज दिलाय असं बोललं जात आहे. तसंच देवेंद्र फडणवीसांचा मुंडे कुटुंबियांना राजकारणातनं बाजूला सारण्याचा डाव आहे अशा चर्चा सुद्धा बीडमध्ये होतात. खरं तर 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर फडणवीसांनी पंकजा मुंडेंना बाजूला केल्याचं म्हटलं जातं. आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप होतोय. धनंजय मुंडेंना बाजूला सारत देवेंद्र फडणवीस राजकारणातनं आपला एक स्पर्धकच बाजूला सारतायत असं म्हटलं जातंय. यात संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मीक कराड हेच सापडल्यामुळं फडणवीसांना आयतं कोलीत मिळाले असं बोललं जातंय. यात लक्ष वेधून घेण्यासारखी बाब म्हणजे भाजपचा बीड जिल्ह्यातला कुठलाच नेता खंबीरपणे मुंडेंच्या पाठीमागे उभा नाहीये आणि मग यावरूनच वेगवेगळे राजकीय अर्थ काढले जात आहेत. थोडक्यात भाजपचे आमदार सुरेश धस यांचं आक्रमक होणं आणि आरोप शोधण्यात होत असलेली दिरंगाई यामुळे धनंजय मुंडेंचा गेम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच तर करत नाहीयेत ना, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण या सगळ्यात देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना सिक्युअर सुद्धा करतायत असंही म्हटलं जात आहे. कारण मंत्रिपदाची शपथ घेतल्यापासून तब्बल 2 वेळा मुंडे हे फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेत. आजच्या भेटीनंतर तर त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातले आरोपी हा माझ्या जवळचा असला तरी त्याला सोडू नका, त्याला थेट फासावर चढवा असं वक्तव्य केलंय. त्यामुळे फडणवीसांनी धनंजय मुंडेंना असं वक्तव्य करायला भाग पाडलंय अशा सुद्धा चर्चा सध्या होताना दिसतायत. पण या सगळ्यात अजित पवार कुठे आहेत? अजित पवार धनंजय मुंडेंचा गेम करतात का अशाही चर्चा आहेत. पण प्रश्न आहे, अजित पवार असं का करतील? कारण धनंजय मुंडे पडले अजितदादांच्या गटाचे. आता स्वतःच्याच पक्षातल्या माणसाचा काटा अजित पवार का काढतील? तर याचं पहिलं कारण आपल्याला देता येतं ते म्हणजे अजित पवारांचा ओबीसी नेत्यांना बाजूला सारण्याचा दिसत असलेला पॅटर्न. अजितदादांनी छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही, यावरून छगन भुजबळ नाराज झालेत, तरी सुद्धा भुजबळांच्या पक्ष सोडून जाण्याच्या इशाऱ्यांना अजित पवार काही बळी पडलेले नाहीयेत. दुसरीकडे धनंजय मुंडेंबाबत अशीच खेळी अजितदादा खेळतात असा आरोप होतोय, कारण धनंजय मुंडेंकडे ओबीसी आणि विशेष करून वंजारी समाजाचं नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. अशावेळी धनंजय मुंडेंची पक्षात वाढती कमान राहिली तर पुढे जाऊन अजितदादांना ही गोष्ट डोकेदुखी करणारी ठरू शकते असं म्हटलं जातं. त्यामुळे मुंडेंचा गेम वाजवण्यात अजितदादांचा हात मोठा असल्याचं बोललं जातंय. यात शंकांना वाव मिळतो तो दादांच्या एका कृतीमुळे. अजितदादांनी संतोष देशमुख यांच्या घरी जाऊन भेट दिली. खरं तर अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, पण दादांनी मस्साजोगमध्ये जात या घटनेमागे जो कोणी मास्टरमाइंड आहे तो शोधला जाईल असं आश्वासन देशमुख कुटुंबियांना दिलं. या घटनेचा मास्टरमाइंड मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड आहेत असा आरोप होतोय. त्यामुळे दादांच्या या विधानावरनं दादांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंना इशाराच दिलाय असं म्हटलं जातंय. त्यात बीडमध्ये अजितदादांच्या नेत्यांचा एक गट धनंजय मुंडेंविरोधात चांगलाच आक्रमक झालाय. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या विरोधातल्या प्रकरणाला अजितदादा तर हवा देत नाहीयेत ना, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. थोडक्यात सांगायचं तर अजित पवारांनी मस्साजोगला दिलेली भेट, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घ्यावं असं विरोधी पक्षातल्या खासदाराने म्हणणं, यामुळं संशयाची सुई सध्या अजित पवारांवर गेली आहे. यात हे सगळं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मिळून तर करत नाहीयेत ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय. कारण खाते वाटपाच्या ऐन दिवशी अजितदादा मस्साजोगमध्ये संतोष देशमुखांच्या घरी गेलेले, अर्थात वाल्मिक कराड यांना पकडल्यानंतर कोण कोणाचा गेम करतंय हे सगळं सत्य समोर येईल. पण त्याआधीच धनंजय मुंडेंचा गेम कोण करतंय याबद्दलच्या या चर्चा जोरदार चालू आहेत. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचा गेम नेमकं कोण करतंय, देवेंद्र फडणवीस की अजितदादा? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.